नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक विठ्ठलाचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया माझी मीरास पंढरी. आमच्या ग्रुपमध्ये सुनंदा नावाची माझी एक मैत्रीण आहे. अतिशय खड्या आवाजात सुंदर ती हे भजन म्हणते. तेच भजन मी आज तुमच्यापुढे सादर करत आहे. ऐकूया माझी मीरास पंढरी. पंढरीनाथ महाराज की जय. माझी मीरास पंढरी, माझी मीरास पंढरी, माझे घर भीमा तीरी हो, माझे घर भीमा तीरी. पांडुरंग माझा पिता, पांडुरंग माझा पिता, रुक्मादेवी माझी माता हो, रुक्मादेवी माझी माता. पांडुरंग माझा पिता, पांडुरंग माझा पिता. भाऊ पुंडलिक हुनी, भाऊ पुंडलिक हुनी, चंद्रभागा ती बहिणी हो, चंद्रभागा ती बहिणी. पांडुरंग माझा पिता, पांडुरंग माझा पिता. तुका जुनाट मिरासी, तुका जुनाट मिरासी, ठाव दिला पायापाशी हो, ठाव दिला पायापाशी. पांडुरंग माझा पिता, पांडुरंग माझा पिता. पांडुरंग हरी पांडुरंग, पांडुरंग हरी पांडुरंग, पांडुरंग हरी पांडुरंग, पांडुरंग माझा पिता, पांडुरंग माझा पिता, माझा पिता, माझा पिता. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणींनो, हे पंढरीनाथाचं अतिशय उंच चालीतलं पण छोटंसं भजन आहे आणि अतिशय अर्थपूर्ण भजन आहे. तुम्हाला आवडलं तर तुम्ही या माझ्या भजनाला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी मी हे भजन पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे. तुम्ही नक्की ते लिहून घ्या आणि या भजनाबरोबर दोन तीन वेळेस म्हणून बघा. भेटूया परत आपण दुसऱ्या भजनामध्ये. धन्यवाद, परत एकदा धन्यवाद.